भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या केंद्रीय संचार ब्युरो, जिल्हा प्रशासन छत्रपती संभाजीनगर आणि भारतीय योग संस्था विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिन काउंटडाऊनच्या अनुषंगाने विशेष जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
योग दिंडीचे उद्घाटन क्रीडा भारतीचे अध्यक्ष उदय कहाळेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी नंदीग्राम सेवा समितीचे अध्यक्ष मंगलमूर्ती शास्त्री, भारतीय योग संस्थेचे उपप्रांत प्रधान डॉक्टर उत्तम कळवणे, विभागीय प्रधान संजय औरंगाबादकर, विभागीय मंत्री आनंद अग्रवाल आदींची उपस्थिती होती. यावेळी योग मार्गदर्शन, योग प्रात्यक्षिक, योग दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमामध्ये उदय कहाळेकर आणि डॉक्टर उत्तम कळवणे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश नारखेडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक संतोष देशमुख यांनी केले आहे. कार्यक्रमात सुरेश मिरकले आणि अंजली देशपांडे यांच्या टीमनं आर्टिस्टिक योग प्रात्यक्षिक दाखवले आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला केंद्र शासनाचे पंजीकृत शिवदर्शन सांस्कृतिक शाहिरी संच छत्रपती संभाजीनगर यांच्या योग शाहिरी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने योग साधक उपस्थित होते.